आपण पुणे जिल्ह्यातले तालुके किती आहेत हे कसे लक्षात ठेवायचे ते पाहणार आहोत. ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 13 तालुके आहेत. तर त्या 13 तालुक्यांची नावं सोप्या पद्धतीने आपण झटकन कशी म्हणू शकतो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. कुठलंही गीत आपण कविता म्हणा, गाणं म्हणा, जर आपण ते गाण्यात म्हटलं किंवा एका लयात म्हटलं तर ते आपल्या लगेच लक्षात राहतं, हे आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. तर आज आपण तालुके लक्षात कसे ठेवायचे याची एक छोटी आणि सोपी लयबद्ध ट्रिक बघणार आहोत. तर लक्षात घ्या, सगळ्यांनी माझ्या पाठीमागं म्हणा. जुन्नर खेड आंबेगाव, मावळ मुळशी हवेली, भोर पुरंदर दौंड शिरूर, वेल्हे बारामती इंदापूर. ठीक आहे. अशा पद्धतीने जर आपण गाण्याच्या स्वरूपात हे तालुके म्हटले तर ते आपल्या लगेच लक्षात राहतात. हे तालुके आता आपण लिहून घेऊयात. पहिले 3 तालुके आपल्याला म्हणायचे आहेत. जुन्नर, खेड, आंबेगाव, हे 3 अगोदर. मावळ, मुळशी, भोर पुरंदर, दौंड शिरूर, वेल्हे बारामती, इंदापूर. आलं लक्षात? अशा सोप्या पद्धतीने जर तुम्ही लयबद्ध हे तालुके म्हटले तर हे तुमच्या काय होतात, लगेच लक्षात राहतात. समजलं का? म्हणा, जुन्नर खेड आंबेगाव, मावळ मुळशी हवेली, भोर पुरंदर दौंड शिरूर, वेल्हे बारामती इंदापूर. म्हणजेच या तिघांचा गट, या 3 तालुक्यांचा गट, या 4 तालुक्यांचा गट आणि खाली राहिलेले या 3 तालुक्यांचा गट. या पद्धतीने जर तुम्ही हे तालुके लयबद्ध वाचले तर ते तुमच्या लक्षात राहतात आणि ते कधीही विसरत नाहीत. पुन्हा एकदा म्हणायचंय, जुन्नर खेड आंबेगाव, मावळ मुळशी हवेली, भोर पुरंदर दौंड शिरूर, वेल्हे बारामती इंदापूर. सर्व विद्यार्थ्यांनी हे तालुके लिहून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.